यायला आपण करतोय करतोय ते लपड नको. हम्म? केलंस?
मी पण धूर बघून परत जाऊन झोपलो नाही नशीब.
नक्की केलंस ना?
हो. ए सावकाशा, एसीचं आहे का तिथे? चालू बिलू नाही ना एसी?
ओढून मारला पाणी आपल्याला. खाली काय पडलं पेटली दिलं तरी दिलं. दोघांचा संबंध नाही ते सोडून ना.
बऱ्यापैकी.
केलं मी खटाट्याला फोन केला होता शैलेशला. माझी खटाट्याचा नंबर
मी त्या सौरभला कधी फोन केला आहे? तुझ्या आधी त्याला केला आहे.
म्हणजे आपण पेटलं बघ.
काय रे, हे काय लांब राहतात काय सांग मला.
इकडे जरा खाली दाखव, इथे किती खोटा खड्डा बघू तरी. हां.
खोल आहे, खोल आहे खड्डा. मी बघितला म्हणून थांबलो. एक तर आपला वेट. तू लगेच आलास म्हणून तुला परिस्थितीचं गांभीर्य समजलं मी सांगितल्याबरोबर. मला सूचना पहिला फोन कोणाला करावा.
विनाकारण कोण फोन तुझं फोन नाही करणार ना.
तात्या, लेफ्टला होऊन मारतोस थोडा आत.
तिकडून ना.
नाही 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 नाही, लेफ्ट लेफ्ट. हां हां हां.
इथे खड्डा आहे.
नाही नाही, तेवढा नको जाऊ. सावकाश सावकाश.
वरती मारलं.
नाही, इकडून दिसतोय ना.
होय ना, एक मिनिट.
जास्त जवळ जाऊ नका, ते मधीच उडत होतं मागाशी. तुला फोन
माने बरोबर आहे.
सावकाश आहे, सावकाश सावकाश. पाय सांभाळ, त्याच्यातून पाय घसरेल हा. एक पाय खाली ठेव, शेवाळ आहेत.
तिकडे.
जरा पुढे जाऊ दे. हा, जाऊ दे पुढं. हा, आहे का तिकडे? जसं पाणी
मारतो ते आत जायला ना म्हणून ते बघायला पडेल सर, पडतंय ते.
जास्त पुढे जाण्यात अर्थ नाही हो, मध्येच हे होतंय.
हॅलो विकास. हो, गेट बंद आहे, पाठून आम्ही होतोय टाकतोय. फायरवॉलची गरज नाही, ही आम्ही पाणी मारतोय. हे बोई चालू केले. तुमच्या कुठल्या यंत्रणेला फक्त फोन करा, कोण असतील त्यांना. कोण? हा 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 हा, माने माने पोलीस आले सांग. माने पोलीस आता नाईट लावते ना, त्यांना कळवलं, ते आले होते, आले तिथे जागेवरती. हा, या मग आता काय काय म्हणजे माहिती का, आतून पेटले नाही तर विझवता येत नाही. बाहेरून सुद्धा आम्ही आतून
इकडं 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 पूर्ण डबऱ्यानं आतमध्ये पाणी मारतो, आत दिसते.
सावकाश, पाईप सोडू नको जाते बरोबर.
आगे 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 आगे.
तात्या, तो पाय खाली ठेवा, एकदम वर नको उभं राहू. तुम्ही पण एक पाय खाली ठेवा, नाही तर शेवाळ असतील त्याच्यावर.
नाही, ते सपाट आहे. हे सगळं हे केलं, गुळगुळीत केलं.
शेवाळ असतील त्याच्यावर.
हा, नाही वानसाहेब, त्या कोपऱ्यातलं पेट्रोल दिसत नाही.
अरे झोपताना शेवटी तुला घेऊन वरून तेव्हा धूर दिसला.
जाऊ मी आतमध्ये?
थांब थांब, जास्त जवळ जाऊ नको आधी.
पुढे इथे.
हे आत नको जाऊ तात्या, सावकाश सावकाश सावकाश. एक पाय खाली ठेव तू, तू त्या बांधावरून पडशील. हे तात्या, शेवाळ.
मला लाईट टाकू तू.
थांब थांब थांब, पुढे येऊ दे मला. इच्छा आयलं, इथे एक तर सगळी अडगळ आहे, भीती वाटते.
अरे इथून ये रे, इथून ये, इथून ये, इकडून ये. काय नाही, तू ये, नको टेन्शन घेऊ.
एक तर मोठा खड्डा एवढा.
हात दे मला, हात दे.
5-7 फुटाचा खड्डा आहे तो.
अरे सोन्या, हात दे तू, ऐक माझा. नको एवढं घाबरू. ये इकडे, इकडे, इथून, इकडून, इकडून ये, इथून ये.
थांब जरा, मी येतो बरोबर.
काय नाही, काय नाही, तू ये, नको टेन्शन घेऊ. चालेल, ये इकडे. दोन मला खाली भेटत दाखवतो बस.
सावकाश उतर.
हा, एक मिनिट.
बसून उतर. बसून.
नको, इकडे, इकडे, इकडे.
हे बघ, इथे ये तू, इथे.
हो, इकडे.
नंतर बंद करू ना, नंतर वरनं पाणी मारू. पाईपला प्रेशर असेल ना बोरला.
हा.
आधी इथलं तर मी हे करू.
उतरू खाली का मग?
हा, उतरा उतरा, खाली उतरा. हा, इकडे ही पाईप इकडे घेऊन जावा.
कुठे?
इकडे इकडे बघा. हा, इकडे बघा.
शा.
हा, या इकडे. हा, ही पाईप घेऊन इथं.